निवडणुकीच्या तोंडावरती आमच्या recharge wali tai पुन्हा ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. त्याचं कारण त्यांना माहित आहे महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहेत आणि अजितदादांना रोखायचं असेल तर अशा पद्धतीच्या अफवा किंवा आरोप करून हे त्यांना रोखता येऊ शकतं, अशा आमच्या काही मित्रांना, काही शत्रूंना वाटतं, म्हणून या ताईंना ऍक्टिव्ह केलेलं आहे. खरं तर या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय समितीची चौकशी चालू आहे. चौकशीच्या अहवालाच्या नंतर महाराष्ट्राच्या समोर सत्य येईलच. पुणे शहरामध्ये अनेक भूखंड घोटाळे गेल्या काही महिन्यामध्ये उघडकीस आले किंवा आरोपी झाले, परंतु त्या ठिकाणी पर्टिक्युलर पवार नाव असल्यामुळं या घोटाळ्याची परदेशातून येऊन आमच्या ताई याची चौकशी करावी, अजितदादाचा राजीनामा द्यावा म्हणून अशा पद्धतीची मागणी करते. ताई सिलेक्टिव्ह टार्गेट ठेवून जाणीवपूर्वक अजितदादांना बदनाम करण्याचं काम हे ताईला त्या ठिकाणी सुपारी दिले, त्यामुळं अशा पद्धतीचे आरोप हे त्यांच्याकडनं केले जात आहेत. खरं तर ताईनं अजितदादाचा राजीनामा मागण्यासाठी अमित भाईकडे तरी जावंच, जर अमित भाईनं नाही ऐकलं तर डोनाल्ड ट्रम्पकडे जाऊन अजितदादांचा राजीनामा त्यांनी मागावा, कारण ताई काही थांबणाऱ्या नाहीत. ताईचं एवढं रिचार्ज झाले की त्यांना भारतात थांबता येणार नाहीत, कारण ती ओझं इतकं आहे की त्यांना परदेशात गेल्याशिवाय ते ओझं कमी होणार नाही. या recharge wali tai निवडणुकीच्या तोंडावर जाणीवपूर्वक अजितदादांना बदनाम करण्यासाठी ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. या रिचार्जवाल्या ताईचं रिचार्ज कशा पद्धतीनं झालेलं आहे, कसं झालंय, कुणी केलंय ह्याची माहिती येत्या 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या जनतेसमोर मीडियाच्या माध्यमातून आम्ही मांडणार आहोत. या ताई फक्त भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय असं दाखवतात, पण खरा भ्रष्टाचाराच्या कुरणावरती या स्वतः बसलेल्या आहेत. कशा लोकांच्या जमिनी गिळंकृत केलेल्या आहेत, कसं काही काम न करता 2-3 कोटीचा टॅक्स दरवर्षी या भरतात, वर्षाला 25 देश कशा फिरतात, या सर्व प्रकरणाची माहिती येत्या 2-3 दिवसामध्ये मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही मांडणार आहे. आतापर्यंत अंजली दमानियांनी ज्या ज्या नेत्यावरती आरोप केलेले आहेत त्या त्या प्रत्येक नेत्यानं कोर्टामधनं क्लीन चिट मिळवल्या, कुठल्याही यंत्रणेकडनं नाही. अंजली दमानियाचा व्यवसाय आहे आरोप करणे, बदनाम करणे आणि एखाद्याची राजकीय कारकीर्द खराब करणे, ही त्यांचा व्यवसाय आहे. कारण त्यांच्यावरती कुणीतरी रिचार्ज करतं आणि मग ते ऍक्टिव्ह होतात आणि मग त्याच्यावरती बोलतात. ते नेहमी पर्टिक्युलर सिलेक्टिव्ह टार्गेट त्यांचं असतं. त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या निगडीत जे नेते आहेत ते त्यांचे टार्गेट असतात. त्याच्यामुळं त्यांनी केलेला आरोप आतापर्यंत एकही सिद्ध झालेला नाही.
काही गोष्टीमध्ये त्या बोलतात आणि पळून जातात. दोन प्रकरणं अशी आहेत महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या घडीला. एक मुठे समितीचा अहवाल म्हणून मीडियामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक अजितदादाला बदनाम करण्यासाठी मुठे समितीचा अहवाल आला, अहवालामध्ये गुन्हेगार म्हणून दाखवलं. अशी कुठलीही समिती सरकारकडनं नेमण्यात आली नव्हती, तरी सुद्धा खोटं बोल पण रिटून बोल त्या बोललेल्या आहेत. त्यानंतर मुंबईमधलं जे प्रकरण आहे हॉस्पिटलचं, त्याच्यामध्ये दुरान्वे अजितदादाचा संबंध नव्हता, परंतु अजितदादाचं नाव घेऊन दिवसभर चर्चेत राहण्याचं काम त्यांनी केलेले. त्यांनी आतापर्यंत केलेले आरोप एकही सिद्ध करू शकल्या नाही. त्या फक्त आरोप करणे, पळ काढणे, दिलेलं टार्गेट पूर्ण करणे त्यांचं काम आहे. त्या सिद्ध करू शकत नाहीत. आमचं त्यांना खुलं आव्हान आहे, त्याने गृहमंत्र्याला भेटावं, केंद्रीय गृहमंत्र्यांना भेटावं किंवा डोनाल्ड ट्रम्पला भेटावं आणि त्याची चौकशीची मागणी करावी, तो त्यांचा अधिकार आहे. पण आम्ही कुठं काही केलेलं नाही, त्याच्यामुळं आम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. आमच्यावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत आणि मला विश्वास आहे की तुम्ही सुद्धा एक चांगली शोध पत्रकारिता करता, तर आम्हाला सुद्धा शोधून तुम्ही सांगावं. काही जवळचेच आमच्या आहेत जे सोबत बसून पाठीत खंजीर खुपसण्याचं काम काही लोकांकडनं सातत्यानं वारंवार वेगवेगळ्या प्रकरणात होत असतं. आम्ही सुद्धा त्या व्यक्तीचा शोध घेतोय की हा व्यक्ती नेमका कोण आहे. आम्हाला जसं समजेल तसं आपल्या समोर त्यांची चेहरा दाखवण्याचं काम आम्ही करू. परंतु ह्याच्यामध्ये मित्रही आहेत आणि शत्रूही आहेत. लवकरच ते सुद्धा उघडं पाडण्याचं काम आम्ही करू. खूप जवळचे, खूप लांबचे दोन्ही लोक आहेत. आमच्यावर प्रेम तितकंच जवळच्यांचं आहे, लांबच्याचं आहे. त्याच्यामुळं नेमका कोण ह्याचा शोध लवकरच आम्ही घेऊ. आता अंदाजवरती आम्ही आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये, आगामी काळामध्ये खरा आमचा प्रेम करणारा जो आहे त्याचा चेहरा आपल्या समोर मांडू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.